नमस्कार, मी लीना. मंडळी, उन्हाळा चालू झालेला आहे आणि अशा वेळेला आपल्याला असं वाटतं ना की काहीतरी छान थंडगार पोटाला गारवा देणारं काहीतरी खावं असं. पण अशा वेळेला म्हणजे पोटाला थंडावा देणारं पण हवंय आणि काहीतरी टेस्टी पण हवंय. म्हणून आज आपण बनवतोय दहीवडे, पण ते बनवतोय आपण मुगाच्या डाळीपासून. चला बघूया कसे करायचे. इथे मी १ वाटी मुगाची डाळ घेतली होती, जी रात्रभर भिजवून ठेवली होती पाण्यात, आणि आत्ता मी त्यातलं पाणी सगळं काढून टाकलेलं आहे. तर आता हे आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. ही पाण्याचा कमीत कमी वापर करून एकदम छान बारीक वाटून घ्यायचे. अगदी लागलं तर थोडंसं पाणी घाला, पण शक्यतो जेवढं कमी घालता येईल तेवढं कमी घाला. आता हे आपण छान बारीक वाटून घेऊ. दहीवड्यासाठी दही घेताना आपल्याला गोड दही घ्यायचं आहे, आंबट दही घ्यायचं नाहीये. आणि जेवढं तुम्ही हे दही असं छान फेटाल तेवढं ते मस्त क्रीमी होईल, ते लक्षात ठेवा. ही एक टीप आहे. आणि गोड दही असलं तरी अजून थोडासा गोडवा देण्यासाठी मी त्याच्यात पिठी साखर घालतीये. पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी साधारण 2 टेबलस्पून म्हटलं तरी हरकत नाही, तेवढी टिप घातलेली आहे. आणि असं छान फेटून घ्यायचं दही. आणि हे आता आपण दही फ्रीजमध्ये ठेवूया, म्हणजे थंडगार होईल ते. तुम्ही बघू शकता एकदम छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. हे आता मी सगळं काढून घेते. आताची ही जी स्टेप आहे ती मात्र महत्त्वाची आहे. आता आपल्याला हे पीठ भरपूर फेटून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही फेटाल तेवढं ते हलकं होईल आणि तुमचे दहीवडे पण हलके होतील. आणि एकाच डायरेक्शननी फेटायचं आहे. ज्या डायरेक्शननी तुम्ही फेटायला सुरुवात करताय शेवटपर्यंत त्याच डायरेक्शननी हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. किमान एक 10 मिनिटं तरी हे पीठ छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने काय होतं, त्याच्यामध्ये हवा निर्माण होते आणि ते हलके होतात, पचायलाही हलके होतात. आणि इथे तर आपण मुगाची डाळ घेतली आहे. उडदाची डाळ तशी पचायला जड असते, म्हणजे जनरली दहीवडे उडदाच्या डाळीचे करतात. इथे आपण मुगाची डाळ वापरले, त्यामुळे हे पौष्टिक पण आहे, हेल्थ वाईज पण चांगलं आहे. इथे मी हाताचा वापर करते, पण तुम्ही पाहिजे तर तुमच्याकडे व्हिस्कर असेल तर व्हिस्क घेऊन पण तुम्ही हे करू शकता.
जेवढं फेटाल तेवढं चांगलं. तुम्ही बघू शकता आता पिठाचा रंग पण बदललेला आहे, हलकं झालंय पीठ. आता आपलं पीठ तयार झालंय की नाही हे ओळखण्यासाठी इथे मी पाणी घेतलंय एका बाउलमध्ये आणि आता त्याच्यामध्ये मी थोडंसं हे पीठ घालून बघते. हे असं वरती तरंगायला पाहिजे. हे तरंगलं याचा अर्थ आपलं पीठ आता तयार आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडं मीठ घालते चवीनुसार आणि थोडंसं जिरं आणि हे सगळं आता छान मिक्स करून घेऊया आपण. वडे करण्यासाठी आपलं पीठ तयार आहे. तेल तापायला ठेवलेलं आहे, मीडियम हीटवर ठेवायचं आहे आपल्याला. आणि तोपर्यंत एका भांड्यामध्ये इथे मी थोडंसं हे गरम झालंय, पण आपले वडे तळून होईपर्यंत हे कोमट होईल. कोमट पाणी घ्यायचं आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंगाचं पाणी तयार करायचं आहे. तेल मीडियम हीटवर गरम झालेलं आहे. आता आपल्याला वडे सोडायचे आहेत तेलात, तर थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि मग वडे सोडायचे. लक्षात ठेवा, जेव्हा आपण हे वडे सोडतो तेव्हा लगेच हलवायचे नाहीत, थोडेसे खालून होऊ द्यायचे आणि मग ते झारा लावायचा त्याला. आता खालून झालेले आहेत ते थोडे, आता आपण वर खाली करू आणि छान सोनेरी रंगावर आपल्याला हे सगळे वडे तळून घ्यायचे. आपले झालेले आहेत, हे आता काढून घेते मी. आणि तसंच आता दुसरा घाणा पण करून घेऊ. आपला दुसरा घाणा पण झालेला आहे, तो पण आता मी काढून घेते.
आपले सगळे वडे तळून झालेले आहेत. इथे पाणी पण कोमट झालेलं आहे, हिंग घातलेलं पाणी. आता एक वडा मी तुम्हाला असा जस्ट का मस्त आपले छान सॉफ्ट झालेले आहेत एकदम, आतमधून पण छान झालेत. आता हे सगळे वडे आपल्याला या कोमट पाण्यात घालायचे आहेत. हे आता आपण सगळे कोमट पाण्यात घालून ठेवलेले आहेत. आता एक 15 ते 20 मिनिटं हे आपल्याला असेच ठेवायचे आहेत. तर मी झाकून ठेवते. एक 10-15 मिनिटं झालेली आहेत. आता मी काय करते, जरा खालचे भिजलेले जे वडे आहेत ते घेते आणि हे थोडेसे आपल्याला हलक्या हाताने असे दाबून घ्यायचे आहेत. खूप दाबायचं नाही आहे, पण जेवढं शक्य होईल त्यातलं पाणी काढून टाकायचं. इथे आपण वडे सगळे काढून घेतलेले आहेत. साधारण एक 7-8 वडे मी घेतलेत. आता त्याच्यावर हे छान गोड दही आहे ते घालणार आहे. त्याच्यावर आपण घालतोय थोडीशी कोथिंबीर पुदिन्याची चटणी, हिरवी चटणी. या चटण्यांचे व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक पण देईन. त्याच्यानंतर ही चिंच खजुराची चटणी आहे, थोडासा चाट मसाला, थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ही, ती घालतीये, थोडंसं लाल तिखट, थोडीशी मी शेव घालतीये. शेव घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आणि थोडीशी बुंदी, बुंदी घालणं पण ऑप्शनल आहे. परत सांगते, तुम्हाला हवं असेल तर घाला, हे सगळ्या गोष्टी ऑप्शनल आहेत.
मस्त आपले मुगाच्या डाळीचे चमचमीत दहीवडे तयार आहेत. लुसलुशीत आहेत पण तेवढेच चवदार आहेत. नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.